अखेर मराठा आंदोलनाला यश, सर्वत्र साखर वाटून आनंदोत्सव साजरा. मनोज जरांगे पाटील यांनी ज्या 8 मागण्या सरकारसमोर ठेवल्या होत्या, शासनासमोर ठेवल्या होत्या, त्यापैकी 6 मागण्यांना मान्यता देण्यात आलेली आहे. नेमक्या त्या कोणत्या 6 मागण्या होत्या, चला पाहूया, ज्या शासनाने मान्य केल्या आहेत. हैदराबाद गॅजेटची तातडीने अंमलबजावणी करण्याची शासनाने मान्यता दिली आहे. दुसरी, गावातील कुळातील नात्यातील व्यक्तींना चौकशी करून कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. तिसरी मागणी, सातारा गॅजेटवर अभ्यास करून त्याला जलद मान्यता देण्यात येणार आहे आणि त्यामध्ये काही त्रुटी आहेत, मात्र एका महिन्यात त्याला मान्यता देण्यात येणार आहे. चौथी मागणी, मराठा आंदोलकांवरील याआधी जे गुन्हे नोंद केलेले आहेत ते गुन्हे सप्टेंबर अखेर मागे घेण्यात येणार आहेत. पाचवी मागणी, शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकरी देणार. आणि सहावी मागणी मान्य केलेली आहे, मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये बलिदान दिलेल्या वारसांसाठी 15 कोटींची मदत देणार आणि ही जी मदत आहे ही मदत आठवड्याभरात त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. अशा 6 मागण्या, 8 पैकी 6 मागण्या शासनाने मान्य केलेल्या आहेत. आता या मागण्या मान्य झाल्याबरोबरच सर्वत्र साखर वाटून आनंदोत्सव साजरा केला जात आहे. Live Maharashtra 9, Mumbai.